जाधववाडी येथे स्मार्ट सिटी अंतर्गत तयार करण्यात येणारा बस डेपो लवकरच कार्यान्वित होणार आहे, असे स्मार्ट सिटी कार्यालयातून यावेळी कळवण्यात. या बस डेपोमध्ये 300 बसेस उभ्या राहू शकतात. स्मार्ट सिटी मार्फत स्मार्ट शहर बस सेवा देण्यात येते. या सेवेची बळकटीकरण करण्यासाठी व ती बस सेवा दीर्घकाळ टिकावी यासाठी बस डेपो हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. हा बस डेपोचे कार्य युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच सदर बस डेपो कार्यान्वित होईल, अशी माहिती स्मार्ट सिटी मार्फत देण्यात आली. सध्या स्मार्ट सिटी मार्फत 100 डिझेल बसेस चालवण्यात येत आहे. लवकरच स्मार्ट सिटी मिशन व PME बससेवा अंतर्गत 135 इलेक्ट्रिक बसेस या ताफ्यात जुळणार आहे. यामुळे एकूण 235 बसेसची पार्किंग, चार्जिंग, पंपिंग व देखभाल दुरुस्ती संबंधित गरजा बस डेपोच्या मार्फत पुरवल्या जाणार आहे. मध्ये 7 एकर जागेवर अत्याधुनिक बस डेपो, 50 ई बसेससाठी चार्जिंग सुविधा, बसेसच्या देखरेखीसाठी सर्व सुविधा, स्मार्ट बस विभागाची प्रशासकीय इमारत, गाड्यांसाठी डिझेल पंप्स देखील उभारले जाणार आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.